शक्तीपीठ महामार्गाविरोधात राज्यभरात अनेक मोर्चे निघाले काही राजकीय पक्ष आणि नेत्यांनी हा महामार्ग अनावश्यक असून तो रद्द करावा अशी मागणी केली पण आता पहिल्यांदाच शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात मोर्चा निघालाय आणि तोही खुद्द कोल्हापुरात अर्थात मोर्चाचं नेतृत्व भाजप आमदारांनाच केलंय शक्तीपीठ महामार्गामुळे कोल्हापूरचा विकास होईल असं आमदार राजेश क्षीरसागरांचं नाव न घेता सतेज पाटलांवर टीका केली आहे शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असताना चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनात रॅली काढली एकूणच याबाबत राजेश क्षीरसागर यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कुणाल बोलते विरोध आरोप प्रत्यारोप होताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहेत सत्ताधाऱ्यांचा या शक्तीपीठ महामार्गाला आ, समर्थन आहे मात्र विरोधक या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहेत शेतकऱ्यांची आंदोलन झाली मात्र आज गडिंगलस तालुक्यामध्ये याच शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ रॅली निघते आणि आपल्यासोबत कोल्हापूरचे आमदार राजेशजी क्षीरसागर आहेत सर या संपूर्ण महामार्गाला शेतकऱ्यांकडून विरोध होतोय विरोधक देखील विरोध आहेत सत्ताधाऱ्यांमधले काही आमदार आहेत ते सुद्धा विरोध आहेत नाही मला नाही वाटत सत्ताधारी आमदार कोण विरोध आहेत कारण एक लक्षात ठेवा आज समर्थनार्थ आज एक रॅली निघते चंदगड गेल्या काही दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये भव्य मेळावा शेतकऱ्यांचा झालेला आहे या ठिकाणी जे विरोधकांच्याकडून खोटा रुमर पसरली जात होती खोटं निरेटिव्ह पस, हो खोटा पस आ, प, सेट करण्याचा प्रयत्न केला होता यामध्ये तीन प्रामुख्यानं गोष्टी होत्या की जमिनीला भाव मिळणार नाही पहिला शासनानं ना जाहीर केलं ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्गाला दर दिला गेला त्या पद्धतीनं शक्तीपीठ महामार्गाला आम्ही दर देणार आहोत आणि त्यामुळे हा त्यांचा विषय खोटा ठरला नंबर दोन जास्तीत जास्त शेती जाईल तीनशे मीटरचा आहे अशा पद्ध रुंदीचा अशा पद्धतीनं खोटं बोललं गेलं तो शंभर मीटरचा रस्ता आहे त्यात ते खोटं पडले दोन हजार एकोणीस आणि एकवीसची ची पूरपरिस्थिती पाहता जर शक्तीपीठ महामार्ग केला तर शेतात पाणी होईल असं ते म्हणले पण नाही त्या दोन्ही परिस्थितीचा अभ्यास करून त्याचबरोबर अलमट्टी धरणाची उंची वाढणार अशा पद्धतीचं लक्षात घेऊन आज या ठिकाणी शक्तीपीठचं पूल होत आहेत आणि पूल होत असताना भरावाचे होणार नाहीत या ठिकाणी आपण पिलर म्हणतो पिलरवरचे पूल होणार आहेत मी म्हणतो चंदगडचे आमदार हे विकासाच्या दृष्टीने जाणते कारण एवढा मोठा महामार्ग भागा आपल्या भागातून जावा अशी त्यांची भूमिका आहे म्हणजे त्यांना त्यांच्या भागातील लोकांना न्याय द्यायचा आहे पण आता ते प्रत्यक्षात कसं शक्य आहे ते डिपार्टमेंट ठरवेल कारण आता जो महामार्ग जो गेलेला आहे तो शिरोळ हातकणंगले करवीर कागल आजरा आणि मला वाटतं गणिंग या मार, या मार्गावरून गेलेला आहे आमदार शिवाजी पाटील यांच्या मतदारसंघातून या शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ रॅली देखील सुरू आहे आणि यावरतीच प्रतिक्रिया जी आहे ती आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिलेली आहे व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख कुणाल सुणाल जय महाराष्ट्र न्यूज भवन मुंबई शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोर्चा आमदार शिवाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघाला कोल्हापुरातील गडंग्लेज इथे मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं हा सर्व शेतकरी बांधवांचा मोर्चा आहे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मोर्चा आहे आणि सगळं जनसामान्य सर्व शेतकरी सगळे आज आमचे कॉलेजचे मुलं आहे शाह त्यांना पण माहिती आहे की आपल्याला काय विकास आपल्याला झाला नाही जिल्ह्याचे नेते जिल्ह्याचे बघितले त्याच्याबद्दल बोलणं योग्य नाही वाटणार आणि विरोध म्हणून सर्व विरोध रस्ता होईल ना तर त्यावेळेला तुम्ही स्वतः बघा की ते तेच बोट तोटा बोट घालते की आपलं जय महाराष्ट्र विशेष आजच्या भागात इतकंच पाहत राहत जय महाराष्ट्र